नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओ आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बातमी आहे नुकतीच काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मालिका लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेता मेघन जाधवची एंट्री झाली आहे आणि तो या मालिकेमध्ये जयंत हे पात्र साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे, एक काळ तुफान गाजलेली तू चाल पुढं या मालिकेमध्ये अश्विनी ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री दीपा परब आता पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवरती प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, पुढची महत्त्वाची बातमी आहे नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील लीला आणि एजेचा गेटअप आता पूर्णपणे बदलला आहे आणि ते आपल्याला नवीन गेटअपमध्ये पाहायला मिळणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे सोनी मराठी वाहिनीवरील छोट्या बयूची मोठी स्वप्न आणि गाथा नवनाथांची या दोन मालिका एकाच वेळी बंद झाल्या आहेत. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे लाखात एक आमचा दादा या मालिकेचा नवीन प्रोमो पाहून प्रेक्षक या मालिकेवरती संतापले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला लाखात एक आमचा दादा ही मालिका कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.